कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
रत्नागिरी जिल्ह्यातल्या खेड तालुक्यातील आदर्श क्रीडा मंडळ फुरुस यांच्या वतीने रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त संपूर्ण कोकणातील क्रिकेटपटूंसाठी भव्य लेदर बॉल क्रिकेट स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. या रोमांचक स्पर्धेला आज एकवीस डिसेंबरपासून सुरुवात झाली आहे.
सुरुवातीला जमलेल्या मान्यवर मंडळींचे पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले गेले. नंतर डॉक्टर हसन मिया परकार, I G S Parkar व इतर मान्यवरांच्या हस्ते फीत कापून स्पर्धेला सुरुवात झाली. पहिलाच सामना चिपळूण विरुद्ध रायगड असा रंगला. या दरम्यान चिपळूण संघाने बाजी मारून स्पर्धेमध्ये आपले नाव कायम ठेवले. स्पर्धेचा आनंद लुटण्यासाठी अनेक मान्यवर, शाळेतील विद्यार्थी, शिक्षक व खेळाडू उपस्थित होते. संपूर्ण कोकणातील म्हणजेच रत्नागिरी, सिंधुदुर्ग, रायगडमधील क्रिकेट प्रेमी व खेळाडूंचे या स्पर्धेकडे लक्ष लागून राहिले आहे. या स्पर्धेतील प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा रुपये आणि आकर्षक चषक, तर द्वितीय पारितोषिक सत्याहत्तर हजार सातशे सत्याहत्तर रुपये व आकर्षक चषक असणार असून अनेक वैयक्तिक पारितोषिकांची लयलूट केली जाणार आहे.
Yes, man of the match award.